Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ततानी, केंद्र कोमसाडी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या शाळेचा पहिला दिवस शाळा प्रवेश उत्सव व नवगतांचे इयत्ता पहिलीत दाखल होणाऱ्या बालकांचे तसेच इयत्ता पाचवीसाठी नवीन वर्ग चालू केले. तसेच आज शाळेचा पहिला दिवस म्हणून व विद्यार्थी यांचे आदिवासी पारंपरिक सांबळ नृत्य लावून तसेच लहान मुलांना फुल गुच्छ व पुस्तके देऊन नवीन विद्यार्थ्यांचे औक्षण करत त्यांचे शाळेतील अ, पहिले पाऊल म्हणून पावलांचे ठसे घेऊन मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. तसेच प्रवेश करताना सर्व महापुरुषांचे फोटो यांना पुष्पहार घालून शाळेत प्रवेश करण्यात आला आणि शालेय समिती तसेच गावातील तरुण मित्रमंडळ आणि शिक्षक यांनी सुद्धा संबळच्या तालावर ठेका धरला व मोठ्या उत्साहात शाळेचा पहिला दिवस साजरा करण्यात आला. या ठिकाणी उपस्थित अखिल भारतीय आदिवासी विद्यार्थी महासंघ महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष सोनूभाऊ गायकवाड, शाळेचे मुख्याध्यापक पवार सर, शिक्षक साळुंके सर, सरपंच सजन राऊत, शाळा समिती अध्यक्ष नवनाथ पवार, उपाध्यक्षा राधा राऊत, धनराज साबळे, हिरामन बागुल, त्र्यंबक वाघमारे, सदाशिव राऊत, शिवाजी राऊत, माया वाघमारे आदी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सोनीराम गायकवाड, दळवट, कळवण.
प्रसंगी आपल्या या चिमुकल्या विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीमध्ये दाखल करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि त्यानंतर आपल्या अथक परीक्षा परिश्रमाने आपल्याकडे इयत्ता पाचवीचा वर्ग ह्या वर्षापासून उघडलेला आहे. त्यामध्ये सुद्धा आपल्या वस्तीतले, आजूबाजूच्या वस्तीतले विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये दाखल होत आहेत. त्यांचाही सत्कार आपण आज या निमित्ताने करणार आहोत. उपस्थित सरपंच, सदस्य, शाळा समिती उपाध्यक्ष, सर्व ग्रामस्थ, त्यानंतर पत्रकार बंधू हे सर्व या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपली जिल्हा परिषद शाळा आपले ऋणी आहे. आणि त्यानंतर मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी येऊन आपल्या प्रतिमेचे पूजन करावे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.